Welcome to Manyug Audiocity. आजच्या या सत्रात आपण एक प्रेरणादायक विषय घेणार आहोत. आजचा विषय आहे जन्मताच मिळालेल्या संधीचा उपयोग करा. जीवनातील संधी ओळखणे आणि त्यांचा योग्य वापर करणे हेच आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जातं. चला तर मग या संधीचा उपयोग कसा करायचा हे जाणून घेऊया. तुम्ही जन्माला आलात आणि त्या जन्मासोबतच एक नवा अध्याय सुरू झाला. ह्याच वेळी आपल्या जीवनातील अनंत संधी आपल्याला मिळाल्या आहेत. पण किती लोक त्या संधीचा उपयोग करतात, किती लोक त्यांना ओळखतात? अनेक वेळा आपल्याला जीवनात काहीतरी मिळण्या मिळवण्याची इच्छा असते, पण आपण त्या संधीचा उपयोग कसा करावा हे समजत नाही. चला तर मग आज आपल्याला संधीचा सदुपयोग कसा करायचा यावर चर्चा करूया. भाग एक, संधी हे आपल्याजवळ असतात, फक्त त्यांना ओळखायला हवं. जीवनात अनेक संधी आपल्याला आपल्या दाराशी येऊन थांबतात. काही लोक त्या संधीचा उपयोग करतात, तर काही त्यांना नजरेआड करून जातात. जन्मताच आपल्याला एक चांगलं शरीर, विचारशक्ती आणि वेळ मिळालेली असते. याच वेळेचा आपल्याला योग्य उपयोग करावा लागतो. अनेक महान व्यक्तींचं यश हा त्याच वळणावर अवलंबून असतो, ज्या वळणावर त्यांना संधी मिळाल्या आणि त्यांनी त्या संधीचा उपयोग केला. भाग दोन, एक सुवर्ण संधी, शिक्षण आणि स्वतःचं ज्ञान. दुसरी महत्त्वाची संधी आहे शिक्षण आणि स्वतःचं ज्ञान. आपल्या आयुष्यात आपण शालेय जीवनापासूनच ज्ञान मिळवतो, पण जीवनभर चालणारं शिक्षण आपल्या अनुभवातूनच येतं. जोपर्यंत आपण नवीन गोष्टी शिकत राहतो तोपर्यंत संधीचा उपयोग करणे शक्य होतो. जो व्यक्ती शिकतो आणि स्वतःला सुधारतो त्याचकडे संधी कायम असतात. भाग तीन, आव्हानांचा सामना करा आणि त्यातलं साधन शोधा. आपल्या जीवनात असंख्य आव्हानं येतात. हे आव्हानं आपल्याला थांबवू शकतात, पण जर आपण त्या आव्हानांना संधी म्हणून पाहिलं तर त्यातून काहीतरी शिकू शकतो. आपण जोपर्यंत स्वतःला आव्हानांच्या समोर लावतो तोपर्यंत आपल्याला यश मिळवता येईल. त्यासाठी आत्मविश्वास असायला हवा आणि त्याचं निर्माण प्रत्येक संधीला स्वीकारूनच होतं.
भाग चार, आत्मविश्वास आणि धैर्याचं महत्त्व. जीवनात तुम्हाला ठराविक गोष्टी मिळवायच्या असतील तर तुम्हाला आत्मविश्वास आणि धैर्य असायला हवं. प्रत्येक संधी चुकवण्यापेक्षा धाडसाने त्या संधीला समोर जायचं. आत्मविश्वास म्हणजे फक्त तुमचं स्वतःवरचं विश्वास नव्हे, तर त्या संधीच्या आकाराचं विश्वास असावा लागतो. भाग पाच, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि तुमचं जीवन बदलवा. आपल्या दृष्टिकोनावरून आपल्या जीवनाची दिशा ठरते. जेव्हा आपल्याला संधी मिळते तेव्हा आपला दृष्टिकोन सकारात्मक असावा लागतो. जर आपण सकारात्मक विचारांमध्ये राहिलो तर आपल्याला हवी असलेली संधी सहज मिळू शकते. काही लोक त्यांना संधी मिळाल्यावर ते फक्त नकारात्मक विचार करत राहतात, त्यामुळे त्यांना ते मिळवता येत नाही. यासाठी प्रत्येक गोष्टीचा सकारात्मक विचार करा आणि संधी मिळवण्यासाठी काम करा. अखेर आपल्या जीवनातील संधींचा उपयोग करण्यासाठी फक्त एक गोष्ट हवी आहे, ती म्हणजे सक्रियता. आपल्याला जे मिळालं आहे त्याचा उपयोग योग्य उपयोग करा आणि जीवनाच्या प्रत्येक क्षणातून शिकण्याचा प्रयत्न करा. संधी आपल्याला जन जन्माला आल्यानंतरच मिळाल्या आहेत, त्याचा आदर करा आणि त्यांना आपल्या यशासाठी वापरा. आजचा विषय तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.